गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. तुम्हाला आजचा दिवस छान जावो, आनंदाचा जावो. आत्ता वाजलेत मैत्रिणींनो 8 वाजलेत. मी देवपूजा करायला घेतली आहे. आजचं वातावरण छान आहे आमच्या इकडं सध्या तर. काल खूप पाऊस होता आमच्या इकडं, भरपूर भरपूर पाऊस झाला आहे असा प्रमाणाच्या बाहेर. आमचं तर सगळं घर कुठून कुठून गळत होतं. चला मैत्रिणी, फुलं काढते, मला लय काम येतं आज. देवपूजा केली ना काम सुधरते. देवपूजा ठेवली ना ते काहीतरी हरवल्यासारखंच वाटतंय मला तर ते. फुलं आज कोणीच ठेवले नाहीत मैत्रिणी, एक सुद्धा फुल ठेवलं नाही झाडाला. ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायणा. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मर प्रदामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती हि मन नाम ज्ञानादितीत, स्वामीच ह्या पंचामृतात. हे तीत ती आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा पुण्ये सहित, असा होसी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी. हे देवा, सर्वांना सुखात ठेव, आनंदात ठेव. आरोग्य आरोग्य धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. सर्वांना आरोग्य चांगलं दे देवा, धन दे. चला मैत्रिणी, गंध लावून घेतलाय आता. त्याच्यातनं हे पडलंय पंचपाळात उदबत्तीचं.
ओम स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. राहोई जागा श्रद्धे सहित, असा होसी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. मैत्रिणींनो, माझ्याकडं गजानन महाराज पण आहेत मैत्रिणींनो आणि स्वामी समर्थ पण आहेत. आणि आमच्या नातलगांनी दिलेले आहेत मला, माझ्या बहिणीनं दिलेले आहेत मैत्रिणी मला दोन्ही देव. देव म्हणतेत पाहुण्यांनी द्यावं, अशी घरी घेऊन ये म्हणते देव. पण मी घरी काही घेतलेले इथं आणि असेच मला दिलेले आहेत काही. चला मैत्रिणी, छान आरती घेऊत आता. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे मा मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुती नुपुरे चरणी. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव घालीन लोटांगण वंदिन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेम आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणां विद्यात्मनां प्रकृति स्वभावे करोमि यज्ञं सकल परस्मै अच्युतं केशवं राम नारायण. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. चला मैत्रिणो, आजची मस्त झाली देवपूजा छानपैकी. आता मंगल कलश मला काढायचा आहे मैत्रिणो. हे आता ना थोडं पाचच्या पुढून काढणार आहे मी निवांत. तुम्हाला जर घट मांडायचा असला मैत्रिणी तर तुम्ही आज मंगळवार, शुक्रवार अशा दिवशी मांडू शकतात. त्याच्यामुळं तुमच्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी हे होती, सगळी निगेटिव्ह एनर्जी ती खेचून घेते पाणी. त्याच्यामुळं घट मांडायचा घरामध्ये शुभदायी असते आणि शुभकारक असते. चला मैत्रिणी, मग कशी वाटली देवपूजा नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री.